नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण आज मोड आलेल्या मुगाचे डोसे बनवणार आहोत. ते खूप पौष्टिक असतात. हे मोड मी 2 दिवस भिजत ठेवले होते मूग आणि याला मोड काढलेले आहेत. मी आता हे मिक्सरला घालून वाटून घेणार आहे आणि यामध्ये मी आपल्या आवडीप्रमाणे 4 मिरच्या टाकते आणि थोडा आल्याचा तुकडा कापून टाकणार आहे. त्याच्यात जिरं टाकणार आहे, थोडं जिरं टाकून मी हे मिक्सरमधून पूर्ण वाटून घेणार आहे. वाटताना थोडं पाणी टाकणार आहे. आता आपलं हे वाटून झालेलं आहे. एकदम छान बारीक वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ह्याचा डोसा आहे ना पसरेल. आणि यामध्ये आता आहे ना चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि मी गरजेपुरतं पाणी घातलं यामध्ये. असं बॅटर केलं आहे, जास्त पातळ नाही करायचं. जास्त पातळ केलं की तो डोसा पसरत नाही. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला हलवून घेऊया आपण. आणि आता ह्याची चटणी बनवूया. चटणीसाठी थोडंसं तेल घेतलं आहे, तेल घालणार आहे. तेल घालून झाल्यावर यामध्ये मी एक हा मसाला घेतलेला आहे, खोबरं, मिरची, चिंच, फुटाणे, डाळ्या पण ह्याला म्हणतात, आणि भरपूर अशी कोथिंबीर घेणार आहे. पहिला मी ह्या डाळ्या टाकणार आहे यामध्ये आणि थोडं परतून झाल्यावर यामध्ये मी खोबरं टाकणार आहे. डाळ्या थोड्याशा परतल्या गेल्यावर यामध्ये मी आता खोबरं घालणार आहे. खोबरं, हिरवी मिरची, चिंच आणि थोडंसं जिरं, चवीप्रमाणे थोडंसं जिरं घालून हलवून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. साधारण परतून झाले, आता यामध्ये कोथिंबीर घालून परतून घेऊया. साधारण परतायचे आणि यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचे आहे. परतून झालंय, आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. जास्त परतायची नाही, तुम्हाला कोथिंबीरवरनं अंदाज येईल, अगदी कमी परतायची. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालून पाणी घालून वाटून घेणार आहोत. ही चटणी वाटून झाली, आता आपण ह्याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मी ते तवा तापत ठेवलाय, हे पीठ घेतलेलं आहे, मगाशी आपण वाटलेलं अख्खी मूग मोड आलेली, ते आता हळूच असं मी हळूहळू हळूहळू पसरवत जाणार आहे आणि याचा मोठा डोसा तयार करणार आहे. आता आपण यावर थोडंसं तूप टाकणार आहोत चारी बाजूला. आणि हळूहळू डोसा सोडवून घेणार आहोत. असा हळूहळू आपल्याला सोडवून घ्यायचा आहे डोसा. याचे किनार सुटले ना, हा पटकन हा आपल्याला उलटवायला होईल. आपण ह्याला पलटी करणार आहोत, म्हणजे आपल्या दोन्ही बाजूनी हा शिजेल चांगला. दुसऱ्या बाजूनी शिजल्यावर ह्याच्यावर आपण कांदे, कोथिंबीर, बीट आणि पनीर किसून घालणार आहोत, जेणेकरून हा खूप हेल्दी डोसा होईल. आता हा आपला दुसऱ्या बाजूने झाला आहे. पुन्हा आता आपण ह्याला असं पलटणार आहोत आणि यावर आता आपण कांदा, कोथिंबीर, कांदा पसरवणार आहोत. हे पूर्ण ऑप्शनल आहे, पण आपल्याला हा रिच डोसा करायचा आहे ना, प्रोटीन, म्हणून कांदा, कोथिंबीर, बीट आणि पनीर आपण किसून टाकणार आहोत. पनीर असं आपण पनीर किसून टाकणार आहोत यावर, जेणेकरून आपला हा खूप रिच डोसा होणार आहे, खूप प्रोटीन रिच होणार आहे. आता यावर आपण तूप घालणार आहोत. साजूक तूप आहे, पुन्हा यावर घालणार. आणि आता आपण ह्याला गोल गुंडाळी करणार आहोत. हा आपला प्रोटीन रिच डोसा तयार आहे. हेल्दी, पौष्टिक हेल्दी डोसा, आपला रिच डोसा तयार आहे. मोड आलेल्या मुगाचा, त्याबरोबर ही छान चटणी आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल हा व्हिडिओ, आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.